नमस्कार. श्री. पांडुरंग मोरे लिखित दिव्य आनंदाचा झरा हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. भोरे 2. कॉलेज शिक्षण घेता घेता मी त्यावेळचं कर्तव्य सायन दैनिक आणि नंतर साधना साप्ताहिकात पार्ट टाईम नोकरी केली. काम म्हणजे पडेल ते, अगदी पोलीस न्यूज घेण्यापासून ते पत्रावर पत्ते लिहिण्याचं आणि गठ्ठे बांधण्याचं, पत्रव्यवहार पाहण्याचं इत्यादी इत्यादी. तिथल्या वरिष्ठांनी मला अगदी प्रेमाची वागणूक दिली. तिथे मला दरमहा 55 रुपये मिळत, मात्र घरी मी दादांना 35 रुपयेच मिळतात असं सांगितलं आणि राहिलेले 20 रुपये मनी ऑर्डरने वडिलांना गावी पाठवून देत असे. ते अशा बेताने की दादांनी अगोदर पाठवलेले अपुरे पैसे 20 तारखेच्या सुमाराला संपून जात. त्याचवेळी मी पाठवलेले हे 20 रुपये त्यांच्या हाती पडत आणि त्यांना त्या पैशाचा मोठा आधार होई. ते पैसे काहीच मिळवत नसत आणि उत्पन्न काहीच नसल्यामुळे ते नेहमी म्हणत, जळो जीण लाजीरवाणं. त्यांच्या म्हातारपणाच्या काळात त्यांना आधार देणं जरुरीचं होतं आणि मी जर घरी सांगितलं असतं तर ओढग्रस्तीच्या संसारातून जी रक्कम ते वडिलांना पाठवीत त्यात कपात होण्याची भीती होती. मी म्हणूनच हा मार्ग अवलंबला आणि वडिलांचा मोठा दुवा मिळवला. कॉलेज शिक्षण पूर्ण होईतो ही व्यवस्था चालू राहिली. पुढे नोकरी लागल्यावर मीच वडिलांना जास्त पैसे पाठवण्याची जबाबदारी स्वेच्छेने स्वीकारली. अखंड साधना, अखंड प्रवास, विहित स्वकर्माचं आचरण हीच त्या सर्वात्मक परमेश्वराची सेवा आहे. त्या कर्माच्या आचरणातच आपलं खरं समाधान शोधावं. तोच आपल्या मनाचा एकमात्र विसावा व्हावा. जे काही कर्म घडलं, जसं घडलं ते अखेर परब्रह्मात म्हणजे विश्वचालक शक्तीला अर्पण करावं. प्रत्येक कर्म करताना ओम तत्सत असं म्हटलं की ते कर्म आपोआप परब्रह्माला उद्देशून केलं जातं. दैवी जीवन म्हणजे एक अखंड साधना आहे. या साधनेची सुरुवात इंद्रियांना वळण लावण्यापासून होते. ज्ञान प्राप्त झालेला साधक इंद्रियांना विषयांपासून मागे फिरवतो आणि आपलं मन इंद्रियांच्या मागे जाऊ न देता ते आत्मस्वरूपाच्या चिंतनाकडे वळवतो. आपल्या आयुष्यात सुख जसं प्राप्त होतं तसं काही दुःखही वाट्याला येत राहतं, पण अशा प्रसंगी अविचल राहून आलेल्या प्रसंगाला तोंड देऊन त्याचा स्वीकार करणंच योग्य ठरतं. वाईट भाग वाट्याला आला तरी त्याचा आव्हेर कसा करता येईल बरं? तो ईश्वर आपल्या अंतःकरणात वास करत आहे. त्याच्या ठाई सारा अहंकार विसर्जित करावा. आपली वाणी, आपलं चित्त, आपलं अवघं शरीर म्हणजे त्याच्याद्वारे होणारं कर्म हे सारं काही भगवंताच्या चरणी वाहून टाकायचं, त्याला शरण जायचं. हे शरण कसं जायचं तर गंगेचं पाणी सर्व समर्पित वृत्तीने महासागरात प्रवेश करतं त्याप्रमाणे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात पायाभूत तत्व म्हणजे गीताज्ञान म्हणून गीतेत काय ज्ञान सांगितलं ते आपण थोडक्यात पाहणं उचित ठरेल.
1. ज्ञान, योग, कर्म आणि भक्ती या साधन मार्गाचं स्पष्टीकरण. 2. परमेश्वराचं शाश्वत आत्मस्वरूप जाणून घेणं हेच मानवी जीवनाचं एकमेव साध्य आहे. जोवर शरीर आहे तोवर या जगात कर्म सुटत नाही. ईश्वर समर्पित वृत्तीची जोपासना जाणीवपूर्वक हवी. 5. सारी कर्म परमेश्वराला अर्पण करावीत आणि त्यांच्या बऱ्या वाईट फलांपासून मन पूर्णपणे अलिप्त ठेवावं. 6. कोणतीही अपेक्षा ठेवली नाही की मनाला जी प्रसन्नता लाभते ती साक्षात भगवंताच्या ठाई असते. 7. भगवंत सांगतात, मी तुला आत्तापर्यंत नाना प्रकारांनी ज्ञानाचा उपदेश केला आहे. ते ज्ञान आत्मसात करून त्याच्या बळावर सारं अज्ञान टाकून दे. एकदा का उन्नत पातळीवर पोचलं की त्याला होणारी सहज प्रेरणा ही एक विशुद्ध असं रूप धारण करते आणि अध्यात्मज्ञानाची बैठक त्याला प्राप्त होते. भोवतालची बदलणारी परिस्थिती, सार्वजनिक जीवनातील अस्थिरता, व्यक्तीच्या जीवनातील बदलती मूल्य, ढासळणारी नैतिकता या सर्वांमुळे किम कर्तव्यम अशी दिग्मूढ अवस्था सांप्रत प्राप्त झाली आहे आणि सामान्य माणूस त्यात सापडला आहे. त्याच्या प्रवाहपतित जीवनापासून परावृत्त करून त्याला योग्य मार्गदर्शन हवं आहे, त्याला आधार हवा आहे. आपल्या वाट्याला आलेलं काम नेटकेपणाने, स्थिर मनाने आणि अनासक्त वृत्तीने पार पाडण्याचं सामर्थ्य, मानसिक बळ आणि मनशांती त्याला हवी आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या जीवनाचं थोडं तरी निरीक्षण करावं आणि या संसारसागरातील आपलं वेगळं स्थान आणि भूमिका ओळखावी. आपल्याच कोशात न राहता समाजाला सन्मुख होऊन इतर बांधवांचं सुखदुःखही आपलं मानावं, ही भावना उदयाला यावी. हे करा आणि आनंदात राहा. एकांतात स्वस्थ बसावं, रामाला आठवावं, त्याच्या पायावर मस्तक ठेवून म्हणावं, रामा माझं मन शुद्ध कर, देहबुद्धी येऊ देऊ नकोस. तुझे चरण, तुझं हास्य मला सदैव पाहू दे. तू माझ्या मस्तकावर वरद हस्त ठेव. रामाला प्रेमाने ओळखून राम परमानंद आहे हे जाणून त्याच्याशी अनन्य होऊन राहावं. मी कुणीच नाही, सर्व काही राम आहे आणि मी रामाचा आहे, या गोड भावनेत आनंदात असावं. जीवन सुंदर आहे, फार सुंदर आहे, पण ते सोपं मात्र नाही. जीवन एका फटक्यात आपल्याला जमीनदोस्त करतं. आपण उठतो आणि जीवन आणखी एक फटका मारतं. जीवन जेव्हा फटका मारून खाली पाडतं तेव्हा एकच करायचं, आपल्या वाट्याला भोग येईल तो स्वीकारायचा आणि पुढे चालू लागायचं. तसा प्रत्येक माणूस एकाकीच असतो. आपण भगवंताची प्राप्ती करून घेणं म्हणजे दिव्य जीवनाकडे वाटचाल करणं. यासाठी आवश्यक गोष्टी अशा: 1. शुद्ध आचरण, प्रामाणिकपणा, धार्मिक आचार आणि नीतीचं वर्तन. 2. शुद्ध अंतःकरण, अभिमान नसणं, द्वेष मत्सर नसणं, सर्व सुखी असावेत ही भगवंताची प्रार्थना करणं. 3. भगवंताचं नामस्मरण.
भगवंताचा केव्हाही विसर न व्हावा. भगवंतावर निस्सीम प्रेम असावं. या प्रेमाची साधनं म्हणजे आवडीने भगवंताचं नामस्मरण, सत्संग, कथाकीर्तन, सद्गुरूची कृपा ही होत. सर्वात्मक परमेश्वराची पूजा कशी करावी ते पहा. आपलं काम चोखपणे करावं. आपण जो व्यवसाय पत्करला तो इमानी इतबाराने करणं ही पांडुरंगाची खरी पूजा आहे. सतत उद्योगात राहावं. आपल्या मिळकतीतील थोडा वाटा समाजासाठी जरूर ठेवावा. दैवी जीवनासाठी परमार्थ साधणं आवश्यक आहे. हा परमार्थ तरी काय ते पाहूया. 1. सज्जन संगती आणि हरिगुण श्रवण. 2. वासनाक्षय आणि सद्भावना जोपासणं. 3. सत्समागम आणि निष्काम बुद्धीने कर्म करणं. 4. वैराग्य अंगी बाणवणं. 5. गुरुभेट आणि गुरुकृपा संपादनं. 6. आत्मसिद्धी आणि मनाची अंतर्मुखता. 7. आत्म्याचं दर्शन होणं. 8. ब्रह्मैकता आणि स्वानंदाची प्राप्ती होणं. 9. खरी भक्ती साधावी. भक्तीत जीव अर्पण करायचा आणि निस्सीम भावाने देवाला भजायचं. भक्तीत भाव मौलिक आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तरी झडझडोनी वहिला निघा, इये भक्तीची ये वाटे लाग, जेणे पावसी अव्यंग निजधाम माझे.
10. आत्म्याची प्रसन्नता म्हणजे आत्मसाक्षात्कार. यासाठी भोगविलासातून चित्त पूर्णतः बाहेर पडायला हवं. आत्मसाक्षात्कारी पुरुषाची क्रिया सहज पालटते. त्याच्या मनाचे गुण पूर्ण बदलतात. तो सुखदुःखातीत होतो. तो सदैव आत्मानंदात असतो. त्याचं मन, त्याची वृत्ती स्थिर बनते, शांत होते. 11. मनुष्ययोनी ही कर्मभूमी एकमेव. बाकीच्या सर्व भोगभूमी आहेत. म्हणून मनुष्याला कर्म करण्याचं स्वातंत्र्य आहे. केवळ याच जीवनात दिव्य जीवन जगता येईल. 12. आपलं स्वरूप स्वतः ओळखावं, जाणवावं, स्वतःला अंतर्मुखतेने न्याहाळावं आणि ही अध्यात्मविद्या अंगी मुरवावी. शांत माणूस बनणं दिव्य जीवनासाठी जरुरीचं. शांत माणूस आपल्या मनातील विकारांवर अधिराज्य गाजवणारा स्वामी असतो. संयमाने इंद्रियांचा सदुपयोग करायचा आणि त्यासाठी शुद्ध पवित्र विचारच अंगी बाणवावे. यासाठीच अध्यात्म साधना पक्की हवी. त्यातून आपण अधिकाधिक स्वाभाविकपणे शांत होत जातो. ही स्वाभाविकता डोळसपणे जोपासली की त्याचं रूपांतर खऱ्या विश्वधर्मात होऊ लागतं. मी आणि माझ्या परिसराचा स्वाभाविक भाग व्यापक करत करत मी विशाल अर्थाने शांती जगाला देऊ शकतो. ही शांती कोणताही प्रसंग आला तरी प्रतिकार सामर्थ्य आपणामध्ये आणते. धैर्याने कृती करून माणूस शांत राहतो. जीवनाची सफलता. लक्षात घ्या की सर्व जन्म, सर्व मृत्यू म्हणजे निद्रा आणि जागृत होणं होय.
निद्रा आणि मृत्यूमध्ये फरक हा की निद्रेनंतर तुम्ही उठता तेव्हा त्याच शरीरात आहात हे आठवतं. मृत्यूनंतर तुम्ही जागे होता ते दुसऱ्याच्या शरीरात. तुमचा मृत्यू कधीच होत नाही. तुम्ही एकदाच जन्मता आणि तुमचा एकदाच मृत्यू होतो. मधल्या अवस्थेत चेतना उत्क्रांत होत जाते. खरा जन्म परीक्षित चेतना स्वीकारतो आणि खरा मृत्यू सर्व बंधनापासून विमोचन करतो, मुक्त होतो. शरीराचा त्याग केल्यावर आत्मा ज्योतिर्जगताच्या शरीरात ज्योतिर्जगताचं the world of astral अनुभवतो. हे जगत स्थूल सूक्ष्म कोशांचा दुवा असतं. नवीन शरीर लाभेपर्यंत ज्योतिर्जगत असतं. अंतरात्म्याचं ध्यान कसं करावं? प्रथम आपलं कर्म यथासांग करावं. देव अंतर्यामी विवेकाने ओळखावा. आपण ज्या देवप्रतिमेची पूजा करतो तो कसा आहे हे आधी ओळखावं, मग वंदन करावं. अंतरात्माच प्रतीक रूपाने आपली पूजा स्वीकारत असतो. जो विष्णू सत्वगुणांनी सर्वांचं पालन करतो तोच आपल्या अंतरंगात जाणीव रूपाने आहे. तो श्रवण करतो, तोच दर्शन करतो. जिवाळा म्हणून सर्वाभूती तोच असतो. तो त्रैलोक्याला चालना देतो. देहपुरीत त्याची सत्ता आहे. म्हणून स्वतःच्या देहामध्ये त्याला पाहायला शिकावं, नंतर जगतात पाहायला शिकावं, नंतर तो दोन्हीकडे एकच आहे हे ओळखावं. मग तोच एक सत्य, निश्चल, निर्मळ, विमल आहे आणि बाकी सारं चंचल आहे हे जाणावं. नंतर विचार करून हे सर्व पाहणाराही तोच आणि आपण त्या वेगळे उरतच नाही याचा अनुभव घ्यावा आणि धन्य व्हावं. हा अनुभव हाच दैवी अनुभव. बाकी सारं तेच असून नशीब तेवढं वेगळं असेल तर केवढा फरक पडतो पहा. एका बिंदूतून दोन रस्ते दोन दिशांना फुटावे तशी माणसाची आयुष्यच बदलून जातात आणि यालाच म्हणायचं एकेकाचं नशीब. विवेक आणि वैराग्य हे दोन्ही दैवी जीवनाचे पायाभूत स्तंभ. विवेकी पुरुषाने मौज म्हणून देखील इंद्रियांचे लाड करू नयेत. इंद्रिय प्रथम जिंकली पाहिजेत. कामाला इंद्रियातून हाकलून दिलं पाहिजे. मग मनाची धाव थांबेल आणि बुद्धी कामातून मुक्त होईल. मग पुढचा मार्ग आत्मसुखाचाच राहील. ईश्वर प्राप्तीची साखळी अशी आहे. प्रथम सद्गुरूच्या आणि ईश्वराच्या गुणावरील प्रेम, त्यातून ईश्वराच्या प्राप्तीची उत्कंठा आणि ध्यास, त्यासाठी दीर्घकाळ विवेक विचारांचं ईश्वर गुणाधिष्ठित प्रेमाने चिंतनरूप साधन, या अशा मार्गानेच ईश्वर प्राप्तीसाठी चढती वाटचाल होते. वाढतं आत्मसुख हाच मनाला दीर्घकाळ स्थिर वृत्ती देणारा मुख्य उपाय आहे. या सगळ्या अभ्यासाची परिणिती आत्मसुखात व्हावी. असं केलं म्हणजे सर्वाभूती ब्रह्मभाव ही वृत्ती जोपासता येते. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, उंच नीच भाव सांडावे, एक मीची ऐसे मानावे वस्तुजात.
प्रगतीचा मार्ग. मन, देह, वाचा यांच्याकडून जे कर्म घडेल ते मी करतो असे मानू नये. करणं वा न करणं हे फक्त ईश्वरच जाणतो अशी नम्र वृत्ती ठेवावी. माळी नेईल तिकडे पाणी जातं तसे ईश्वर घडवील ती कर्म होऊ देत. आपण चित्तात ईश्वराचं अखंड स्मरण असू द्यावं आणि आनंदात राहावं. साधन सोपानाच्या या पायऱ्या आहेत. मानवी जीवनाचं सार्थक कशात आहे? मानवी जीवनाचं सार्थक लोकांना दया दाखवण्यात नाही, तर ते लोकांमधल्या परमेश्वरावर प्रेम करण्यात आहे. त्यांच्या सेवेत सार्थक आहे. त्यांच्यातल्या ईश्वराचा शोध घेणं हे खरं कार्य आहे. म्हणून विश्वाच्या कल्याणाच्या उद्योगात स्वतःला गुरफटून घेतलं पाहिजे. मनुष्याला त्याच्या दिव्यत्वाची जाणीव करून देणं आणि हा दैवी गुण त्याच्या प्रत्यक्ष जीवनातून कसा प्रकट होईल हे त्याला समजावून सांगणं जरुरीचं आहे. जगाच्या कल्याणासाठी चिरंतन प्रेम आणि दया यांचे पाझर ज्याच्या हृदयात आहेत असे शेकडो बुद्ध आज आम्हाला हवे आहेत. आपल्याला मानवता जागृत करायचं कार्य करायचं आहे. तेजस्वी पौरुषत्व निर्माण करायचं आहे. सुखी जीवना इतकंच गुणवत्तेचं चांगलं जीवन असणंही महत्त्वाचं. जो मनुष्य सर्वांचं कल्याण इच्छितो, परधनाची इच्छा धरत नाही, शांत चित्त, विचारी, दक्ष आणि सावधान असतो, सन्मार्गाने अर्थार्जन आणि उचित गृहस्थाश्रम याविषयी ज्याला जाण आहे, नेहमी दानशील, शांतीपरायण असून जो इहलोक आणि परलोक या दोन्हीवर लक्ष ठेवून वागतो त्याचं आयुष्य हितकर समजावं. आपलं आयुर्मान हे वेळोवेळी दक्षता, संयम आणि सातत्याने आरोग्यविषयक नियम यथायोग्य आचरणात आणले तर 100 वर्ष आरोग्य सहजच लाभतं. तशी मानसिक तयारी मात्र हवी. आहार, व्यायाम, आल्हाददायक उपभोग या गोष्टींविषयी नियमितता, उदारवृत्ती, स्थिर आणि न्यायबुद्धीने वागणारा, सत्यानेच चालणारा, क्षमाशील आणि सर्व परिवार आप्तांशी उत्तम संबंध आणि व्यवहार ठेवणारा असा मनुष्य नेहमी आरोग्यसंपन्न राहतो. असा माणूस 100 सहज गाठून आरोग्यसंपन्न जीवन उपभोगतो. स्वास्थ्यासाठी हे करा: दंतधावन, जिव्हा निर्लेपन, मुखप्रक्षालन, स्नेहन, स्नान, स्वच्छ वस्त्रांचा वापर, वेळच्या वेळी केस कापणं, दाढी, नखं यांची काळजी घेणं, पादप्रक्षालन, शरीराची मलमूत्रादीद्वारे स्वच्छता या सर्व गोष्टी स्वास्थ्यासाठी महत्त्वाच्या. वाईट सवयी कटाक्षाने टाळाव्यात. हितकर आहार घ्यावा. मलमूत्र विसर्जनाच्या स्वाभाविक प्रेरणा दाबू नयेत. भोवरे 3 अ. अधूनमधून आई वडील दादांकडे येत. एकदा ते आले असता वडील खूप आजारी झाले. त्यावेळी मी BARCत होतो.
आणि CHSS योजना होती, त्यात पेरेंट इन्क्लुडेड होते, म्हणून त्यांना BARC authorise JJ हॉस्पिटलमध्ये दाखल करू शकलो. ते खूपच आजारी झाले म्हणून त्या दिवशी त्यांना ऑक्सिजनवर ठेवलं होतं. नाकात नळ्या होत्या. डॉक्टरांनी मला सांगितलं, आजची रात्र कठीण दिसते, तुम्ही तुमच्या जवळच्या नातेवाईकांना बोलवून घ्या. कसं कुणास ठाऊक हे वडिलांच्या कानावर गेलं असणार, कारण डॉक्टर गेल्यावर त्यांनी मला जवळ बोलावून कसं बसं म्हटलं, अरे तू त्यांचं काही ऐकू नकोस, मी काही हॉस्पिटलमध्ये मरणारा नाही, मी देवाकडून महिन्याची मुदत मागून घेतली आहे, तू कोणाला बोलवण्याच्या भानगडीत पडू नकोस. मी चकित झालो, मात्र मी त्यांचं ऐकलं. त्या रात्री मी त्यांच्याजवळच राहिलो. आश्चर्य म्हणजे त्या रात्रीतूनच त्यांना बरं वाटलं. 2-3 दिवसातच ते घरी आले. 8-10 दिवस गेले आणि एक दिवस ते म्हणाले, आम्ही दोघे आता गावी जातो, साधारण महिन्याभरात माझं तुम्हाला पत्र येईल, त्यावेळी मात्र ते तार समजून तुम्ही सर्वांनी मिळेल ती गाडी पकडून गावी यायचं, त्यात उशीर करू नका. त्यांची प्रकृती सुधारली होती म्हणून आम्ही त्यांचं बोलणं विशेष मनावर घेतलं नाही. मात्र काय आश्चर्य, महिनाभरातच त्यांचं पत्र आलं. पत्र पाहताच निघून या. आम्ही दोघे भाऊ लगेच गावी आलो. बघतो तर काय, वडिलांची प्रकृती एकदम ठाकठीक वरून तरी दिसली. ते हिंडते फिरते पण दिसले. माझी बहीण पण पुण्याहून आली होती. ती वडिलांना म्हणाली, हे हो काय नाना, किती घाबरवून सोडलं तुम्ही आम्हाला आणि एवढं तातडीने बोलावलं. अगं बाई, तशीच तातडीची वेळ आली आहे. मी मागितलेली वेळ भरत आली आहे. तुला मी जास्त दिवस नाही ताटकळत ठेवणार. तशीच घाई आहे म्हणून तर तुम्हाला बोलवलं. आम्हाला काही कळेनाच. पण खरेच दुसऱ्या दिवशी बघितलं तर वडिलांनी अंथरूण धरलेलं. त्या दिवशी एकादशी होती, त्यांचा उपास होता. दुपारी 4 वाजण्याच्या सुमाराला त्यांनी मला सांगितलं, मला जरा तक्क्याला टेकून बसव. त्याप्रमाणे मी केलं. नंतर ते म्हणाले, जा, अमुक अमुक मंडळींना मी बोलवले असं सांग, मला त्यांचा निरोप घ्यायचा आहे. आम्ही चक्रावून गेलो. तरी त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी ज्या ज्या मंडळींना बोलायला सांगितलं त्यांना बोलावलं. एक एक जण येत होता आणि वडील त्याचा निरोप घेत होते. बरं आहे मंडळी, मी तुमचा निरोप घेतोय, काही चुकलं माकलं असेल तर माफ करा. हा निरोप समारंभ सतत 2 तास सुरू होता. त्या 2 तासात वडील बसून होते आणि खणखणीत आवाजात एकेकाचा निरोप घेत होते. निरोप घेणारे सुद्धा भयचकित झालेले दिसले. भोरे 3. एकादशीचा दिवस संपला. रविवार होता तो. दुसऱ्या दिवशी सोमप्रदोष होता. पहाटे 4 वाजता वडिलांनी मला हाक मारून बोलवलं आणि चहा कर, तूच कर आणि मला पाज म्हणाले. माझ्या हातचा चहा त्यांना हवा होता. मी त्याप्रमाणे चहा करून त्यांना पाजला. आता बास, मला आता काही नको असं म्हणाले आणि त्यानंतर त्यांनी संपूर्ण मौन स्वीकारलं. खायला काहीसुद्धा मागितलं नाही. लवकर जेवणं उरकून घ्या असं खुडेनीच सांगितलं. त्यानंतर ते स्वस्थ चित्त पडून राहिले. आम्ही सारे उषा पायथ्याशी बसून होतो. ते डोळे मिटूनच ध्यानस्थ भासत होते. सकाळी 11-11:30ला जेवणं आटोपली. त्यांनी त्यांना काही नको म्हणून हाताने खुणावलं.
दुपारी 3 वाजण्याची वेळ. त्यांच्याकडून काहीच प्रतिसाद मिळणं बंद झालं. आईच्या ते लक्षात आलं. तिने मला खुणावलं. मी लगेच शिवलीलामृत पोथीतला 11वा अध्याय म्हणजे रुद्राध्याय काढला आणि मोठ्याने वाचू लागलो. वडिलांचं अंग गरम व्हायला लागलं. इतकं गरम की चटके बसतायत असं वाटलं. नंतर आईने मला रामरक्षा म्हणायला सांगितली. ती पण मी मोठ्याने म्हटली. भीमरूपी महारुद्रा म्हटलं. एव्हाना त्यांच्या अवतीभोवती 50-60 आप्तांची गर्दी जमली होती. सर्वजण रामाचा घोष श्रीराम जय राम जय जय राम करत होते आणि एक सोहळाच जणू साजरा होतो आहे असं भासत होतं. आईने मग गंगा आणून नानांना पाजली. इतरांनीही एक एक चमचा पाणी पाजलं. सर्वांचं घोटघोट पाणी तिने पिऊन टाकलं. जराही बाहेर पडलं नाही. तेवढ्यात नानांचे एक जिवलग मित्र बाहेरगावहून तातडीने बोलवल्यासारखे आले. ते येताच त्यांचा आवाज ऐकताच नानांनी डोळे उघडले. दोघांनी एकमेकांचे हात हातात घेतले आणि खुणेनेच येतो मी नानांनी सांगितलं. आणि त्या क्षणी घरघर सुरू झाली. आमचा नामघोष सुरूच होता.
तप्त झालेल्या नानांचं अंग हळूहळू थंड होत गेलं आणि प्रदोषकाळी ते कधी गेले ते कळलंच नाही. नाही आचके, नाही जीवाची उलघाल, नाही ओढग्रस्त स्थिती. शांत शांत, सर्व शांतपणे संपलं. मी उद्गारलो, झालं. शेवटी नानांनी सांगितलं तसंच झालं. या मरणाला तुम्ही मरणाचा सोहळा म्हणण्याशिवाय दुसरं काय म्हणणार? तशाही स्थितीत त्यांनी मरणाची भीती आणि असुरक्षितता घालवली असली पाहिजे. का झाकली आहे घटीचा दिवा, नेणीजे काय झाला केव्हा, या रीतीने त्यांनी देह ठेवला. शरीराची स्वयंप्रज्ञा. बाह्य परिस्थितीशी जमवून घेऊन शरीर व्यापाराचा तोल राखण्याचं स्वयंभू शहाणपण आपल्या शरीर यंत्रणेत असतं. अंतर्गत सुसंगती आणि सातत्य ही जीवनाच्या अस्तित्वाची खूण समजावी. मानवी शरीरात रोगमुक्ततेकडे नेणारी निसर्गशक्ती कार्यरत असते. मात्र परिस्थिती जेव्हा निसर्ग नियमांच्या मर्यादेपलीकडे गेलेली असते तेव्हा जीवित रक्षणाचे उपाय म्हणून जे काही करावं लागतं ते आवश्यकच ठरतं. तसंच आरोग्य मनाचं. मनातले विचार कशा तऱ्हेने योग्य की अयोग्य यांचं विश्लेषण करत विवेकनिष्ठ मनाकडे, विचारांकडे जाणं म्हणजे निरोगी अविवेकी मनाकडे जाणं. मनावर आलेला ताण नाहीसा व्हायला फक्त योग्य विचारांची जरुरी असते. आरोग्यसंपन्न व्यक्ती नेहमी हितकर आहार आणि चांगलं वर्तन असणारी, विचारपूर्वक कृती करणारी, विषयोपभोगांवर नियंत्रण ठेवणारी, उदार वृत्तीची, न्यायप्रिय, सत्यप्रिय, क्षमाशील वृत्तीची, आपल्या परिवारात सेवाभावाने वागणारी व्यक्ती ही खरी आरोग्यसंपन्न म्हणता येईल.
सर्व शक्तीचा आविष्कार. नेहमी खरं बोलणारा, राग न येणारा, मद्यपान आणि हिंसा न करणारा, कामपिपासू नसलेला, अतिश्रम न करणारा, शांत वृत्तीचा, मधुरवाणी असलेला, शुद्ध आचरण असलेला, वडील माणसं, गुरु, आचार्य यांची सेवा करणारा, कधी कोणाचा घातपात न करणारा, नेहमी लोकांविषयी करुणा असणारा, सर्वदा जागरण आणि निद्राही प्रमाणात आणि योग्य वेळी घेणारा, देशकाल प्रमाण जाणणारा, युक्तिज्ञ, अभिमानरहित, सदाचारी, अंतर्बाह्य एकाकार वृत्तीचा, ज्याची सर्व इंद्रिय ईश्वरपरायण झाली आहेत, असा पुरुष मूर्तिमंत रसायन समजा. तो सर्व शक्तींचा आविष्कार समजावा. जीवन आणि मृत्यू. जीवन ही एक अज्ञान यात्रा आहे. केव्हाही काहीही घडू शकतं. परमेश्वरांनी प्रत्येकाला कार्याकरता एक विशिष्ट कालखंड आणि कार्यक्षेत्र दिलेलं असतं. ते संपलं की परमेश्वर मृत्यूरूपाने येऊन सांगतो, तुझं अस्तित्व आता संपलं आहे. मृत्यू म्हणजे जीवनातील नाटकातील भूमिकेची समाप्ती. मृत्यू हे केवळ नवजीवनाचं द्वार आहे. त्याच्याकडे निर्भयतेने पाहावं, अस्वस्थ होणं अजिबात नको. गौणी भक्ती. माणसाचं मन हे पारंपरिक आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेला साधा आणि सोपा मार्ग चोखाळत असतं. त्याला एखाद्या गोष्टीच्या मुळाशी जाऊन ती तपासून पाहण्याची सवय नसते. म्हणून त्याला पूजा अर्चा, तीर्थप्रसाद, स्तोत्रपठण, उपासतापास, व्रतवैकल्य हा ढोबळ परिचित मार्ग आपल्या वासनापूर्तीसाठी सोपा आणि बरा वाटतो. म्हणून सकाम भक्ती ही खऱ्या अर्थाने भक्ती म्हणताच येणार नाही. यासाठी ती गौणी भक्ती म्हटली जाते. खरी भक्ती निष्काम भक्ती करावी. खऱ्या देवाला खरोखर खरेपणाने ओळखून त्याची खरीखुरी भक्ती करावी. ईश्वराशी परमप्रेमाचा संबंध जोडावा. त्याच्याशी एकरूप होण्याचा प्रत्यय घ्यावा. हीच निष्काम भक्ती. ही प्रक्रिया प्रयत्नांनी साध्य होऊ शकते. त्यालाच उपासना, साधना म्हणायचं. यासाठी जरूर असते आपला भाव आणि आपली अंतःकरणातील शुद्धता. ही साधना करताना ईश्वराकडून कसलीच अपेक्षा ठेवायची नसते, हे महत्त्वाचं. हाच निष्काम भक्तियोग समजावा. देवाने दिलेली देणगी हे स्वतःचं कर्तृत्व वाटणं हा अहंकार. हा अहंकार जीवनाची माती करतो. माणसाचं अस्तित्व ईश्वराच्या सतपासून निर्माण झालं आहे. त्याच्या बुद्धीतील शक्ती, ज्ञान मिळवण्याची तळमळ ही ईश्वराच्या चितपासून निर्माण झाली आहे. तसंच जीवाचं स्वतःवर असणारं प्रेम हे ईश्वराच्या सुखदुःख विरहित अशा आनंदापासून निर्माण झालं आहे. म्हणूनच ईश्वराला सच्चिदानंद म्हटलं आहे आणि माणसाने पण त्याच स्वरूपात राहावं ही त्याची इच्छा आहे. पण होतं काय?
याच गोष्टीचं नेमकं विस्मरण झाल्यामुळे जीवाला हे आपले स्वयंभू गुणधर्म आहेत असं वाटून अहंकार निर्माण होतो. लक्षात घ्या की आपल्या पूर्वजन्मीच्या अपुऱ्या वासना, आपण आत्तापर्यंत जमा केलेलं पापपुण्य, आपली सध्याची परिस्थिती आणि आपल्याला लागलेली परमेश्वराची ओढ या सर्व गोष्टींवर आपली जीवनातील आध्यात्मिक प्रगती अवलंबून असते. देव व मी. देहाच्या पातळीवर देव स्वामी, मी दास. जीवाच्या बाजूने देव परिपूर्ण, मी अंश. आत्म्याच्या दृष्टीने देव आणि मी एकच आहोत. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.